नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली पंचवीस प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? अकरा जुलै. छोडो भारत अथवा चले जावचा ठराव अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या कोणत्या अधिवेशनात मंजूर करण्यात आला? मुंबई अधिवेशन सन एकोणावीसशे बेचाळीस. राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये सन एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये आणीबाणी जाहीर केली होती? कलम तीनशे बावन्न. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? टेस्ला. योगेश मंदिराच्या वीस पायऱ्या चढून जातो. प्रत्येक पायरीवर त्या पायरीच्या क्रमांका एवढी फुले ठेवतो, तर त्याला एकूण किती फुले लागली? तर त्याला एकूण दोनशे दहा फुले लागली. पुढील प्रश्न, म्हण पूर्ण करा. टिंबटिंब वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. उत्तर आहे गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. प्रश्न दुसरा, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात कोणता ग्रंथ लिहिला? गीता रहस्य. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोठे होते? नागपूर. सजीवाच्या शरीराचा सर्वात लहान घटक कोणता? पेशी. कोणत्या संख्येस कापरेकर स्थिरांक म्हणून संबोधले जाते? सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किती गड किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत करण्यात आला आहे? बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला आहे. वायव्य प्रांतातील कोण कोणास सरहद्द गांधी या नावाने ओळखले गेले? खान अब्दुल गफार खान. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? एक ऑगस्ट एकोणावीसशे बासष्ट. ज्या राशींना व्यक्त करण्यासाठी फक्त परिमाण आवश्यक असते त्यांना टिंबटिंब राशी म्हणतात, त्यांना अदिश राशी म्हणतात. सर्व बाजू समान व प्रत्येक कोन काटकोन असलेला चौकोनाचा प्रकार कोणता? चौरस. पुढील प्रश्न, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? दादासाहेब फाळके. डोंगरीतल्या तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे पुस्तक कोणी लिहिले? गोपाळ गणेश आगरकर. पृथ्वी स्वतःभोवती कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे फिरते? पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. जलद्वेष म्हणजे हायड्रोफोबिया हे टिंबटिंब या विषाणूजन्य रोगाचे प्रमुख लक्षण आहे. रेबीज. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या आकृतीची टिंबटिंब होय, तर त्या आकृतीची परिमिती होय. पुढील प्रश्न, जागतिक युवा कौशल्य दिन कधी असतो? पंधरा जुलै. पंजाब केसरी या नावाने ओळखले गेलेले जहाल नेते कोण? लाला लजपतराय. अस्तंबा हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. मानवी शरीरातील सर्वात मोठी अंतस्रावी ग्रंथी कोणती? थायरॉइड. दोन भिन्न बिंदूतून किती रेषा जातात? तर दोन भिन्न बिंदूतून एक आणि एकच रेषा जाते. धन्यवाद.